धरणाच्या पायथ्याशी किती ब्रास वाळू आता त्या याच्या बोटमध्ये?
तिच्यात 14 बरस.
14 बरास म्हणजे किती गाड्या भरत्या?
तीन गाड्या.
अंदाजे किंमत किती असते एकाची?
एका गाडीची 12,000.
म्हणजे 36,000ची बोट चालू आहे आता ही?
हो.
आणि एका तासामध्ये वापस येते?
हो.
अशा किती बोट्या आहे इथं?
इथं आहे 10-12.
डॅमवर 10-12 वरती वेगळ्या.
दत्त. ही लाईव्ह बोट संत चोखा सागर खडकपूर्णाच्या धरणाच्या भिंतीजवळ जवळपास 15 बोट रात्रंदिवस उपसा चालू आहे. हा व्हिडिओ कोणताही तुकडा नसून लाईव्ह आहे. आज आपण लाईव्ह पाहत आहात की प्रत्येक तासाला एक बोट भरून जाते. या बोटमध्ये 3 ट्रक वाळू जाते.